हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आहे आपला चौथा दिवस आणि बघू शकता किती घाई चाललेली आहे. पंढरपुरामध्ये चाललेलो आहोत आम्ही. बघा इकडे. आता इथं सगळेजण चहा प्यायच्या गडबडीमध्ये आणि आमच्या चिनूनी वाचलाय भोंगा. आम्हाला आहे का चहा?
सर्वच आहे.
खपला का? झाला का चहा नाश्ता
चालू आहे.
तुमचा? हो, आलो ना. तुम्हाला तिकडे स्पेशल आहे का काही चहा?
स्पेशल शुगरची बिस्किट तो खाते.
अच्छा.
तू खातो सांग, सगळ्यांचं नाव नको सांगू.
अच्छा, म्हणजे एक डायबिटीसचं मला वाटलं तुम्हाला काही स्पेशल दूध बी कॉफी बी असं काही.
नाही, आम्हाला स्पेशल नाही, आम्हाला बिना शुगरचा चहा पितो आम्ही.
शुगरचा चहा घेते. चला नाना, काय मग आजचा प्रवास कुठे आहे?
आता दर्शन घेतलेलं आहे परली ते ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगापैकी परलीचे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. आणि याच्यानंतर आता आम्ही पुढचा प्रवास चालू करणार आहोत ते आंबेजोगाई, आंबेजोगाईच्या नंतर थेट पंढरपूर.
अच्छा, म्हणजे पंढरपूरला आपली वस्ती असणार आहे.
पंढरपूरला आज वस्ती होणार आहे.
चला लवकर लवकर चहा पिऊन घ्या. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघतोय
तुम्ही आवरा लग्नाचा घाट घालता, चप्पल विसरून नाही, उद्या बायको विसरून नेल्या मग तुम्ही काय कराल?
घरी जायला. चला निघायचं का?
पाया पडला, चप्पल विसरून.
या इकडे सगळेजण.
आता आपण आंबेजोगाईला जाणार आहे.
हा
51 शक्तिपीठातली देवी आंबेजोगाई, आता तिच्या दर्शनाला आपण निघालेले आहोत.
चला बसून घ्या प्रत्येकाने जागेवरती. तर आत्ता आम्ही जस्ट गाडीतून उतरलेलो आहेत आणि गाडीतून उतरल्या उतरल्या आम्ही मंदिरामध्ये चाललोय. तर मंदिराचं नाव आहे आंबे जोगेश्वरी ना, आंबे जोगाई.
बाई खाली बघा. आंबेजोगाई.
तर बघूया, श्री क्षेत्र जोगेश्वरी देवस्थान आंबे जोगाई. चला आपण जाऊन बघूया.
योगेश्वरी मंदिर.
बाबा अंगारा इथे मिळेल. आई जोगेश्वरी माते की
तिथे तिथे जरा या उभा. मॅडम दिसू का? दिसतंय का मॅडम? बाई इकडे बघ सारखा.
चलो.
काल भैरव भैरूजी महाराजांचं मंदिर आहे. बघू शकता, किती मस्त आहे. वाव. तर आता आमचा झालेला आहे नाश्त्याचा टाइम आणि थांबलोय आम्ही एका रोडला. आणि इकडे सगळ्या महिला आमच्या काय काय आपला काजू, बदाम, मका, केळी. युवांश, युवांश, हाय गाईस कर. हाय गाईस बोल. हाय गाईस, हाय गाईस. हा, नाही बोलत.
नाही नाही, आणलं ना.
नाही.
बघ काय ते कपडा कपडा
आणि बघू शकता इथे काय चालू आहे.
या. तो तो तिकडे तो तो कपडा तिकडे.
इकडे दूध बॉईल करायला घेतलंय आणि इकडे साईडला रे. किती किलोचा? 2 किलोचा. 2 किलोचा शिरा बनवायला घेतला इकडे. आणि इकडं अनिल नानांचं योगासन चालू आहे का? अनिल नाना, योगा चालू आहेत का?
हा, जा, थांब थांब थांब.
नाही.
उठ ना, इकडे शूटिंग चालू आहे.
बस जवळ तुझ्या आलं बस.
टाकू काय?
हा.
टाकू काय?
हा, टाका. तेव्हा मनुका जरा ठेवते बघा.
राम ते घे ना, मनुका तरी माझ्या ते नंतर टाकू ना. बारके चेहरे आमचे घरे ए ते माहिती मानवरती कर.
ते गालीवर ठेवलं ते.
ए बालके तर दूध सोडता.
नाही नाही, टाका.
हे जाऊन दूध.
भाऊ, बाजूला भाऊ.
बाजूला बाजूला राजू, बाजूला जरा.
यांच्या कार ना यो फुकून ते.
दिला बनवले.
या
थोडासा जरा.
तुझे वो भी खिड़की बंद करो.
झाला.
हे 2 किलो होती साखर असेल.
नाही नाही.
साखर तो टाकायला लागेल.
रस्त्याला पण बघ आता शिरा कसा होत आहे. लाल खाऊन द्यायला बघ.
थोडासा लाल होऊन जाईल.
वेलची असं टाकायचं.
आवला पाहिजे ना, थांब जरा.
टाक वेलची.
साखर ती ना टाकायची.
गॅस स्लो ठेवून जरासं शिजू दे.
शिजला.
शिजून दे जरा.
बरोबर बेटा, मार.
याला ही मस्त म्हणजे आता दुधामध्ये आहे ना, म्हणून ही मस्त घट्ट झाले एकदम.
भुईसलच ठेवीत ना जागा.
काल ना ती पाण्या नव्हती.
पाण्यावरती म्हणजे करलेला लगेच टाकायला लागतो. थांब ना, उरशी लांगाव. थांब जरा, वागीसे वागीसे इकडे. एक चमचा पिऊन
वाव, नाही खरोखर मस्त झाले. दस दस हा.
वाव.
खरोखर इकडे.
ए पण हा वहिनी.
तिकडे देता, तिकडे देता.
घ्या, चला घ्या.
हा हा, ते या वार.
मामी तू समज तो तवा नको परत गेला. हा, एक एक चमचा.
चांगलं आहे ना?
घ्या. मला थांब ना, चमचा द्या ना एक कोणता तरी एक याला.
रोज ते पोऱ्याचा जेवणाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांना भेटला का विचार.
या सगळ्यांना मस्त या खायला.
मस्त आहे.
ते झाले, आम्हाला खाऊ दे, इकडनं ते सगळेजण संपवतील.
हा, तो का ना माप वला तर वला पाप तेन का होता. हा, बनवायला ती, वाराला ती, खायला ती, सगळंच आपणच. मग आपल्या काही शावा नको. ए, तेरा ठंडा हो जाएगा.
अरे ठंडा हो गया, गरम खा, मजा आएगा.
नीट सांग ना, माझी नीट शूटिंग घे ना, काही जायची ती. हा.
चालूच आहे ना.
तो तिथे कोणी आहे त्याला द्याच नाही.
ए हर्षद, हर्षद,
हा.
दे, मी देतो.
नका नीट तोंडाला लावू का बघ, नीट लागू दे. लागला ना तोंडाला लावू नुसतं थांब ना.
ना ना ना, लाव.
हा. ते युट्यूब बघतात ना.
तर आजची आमची सोय मस्त केलेली आहे हॉटेल
कन्हैया शुद्ध शाकाहारी.
कन्हैया शुद्ध शाकाहारी. बघू शकता तुम्ही त्यांचं बॅनर आणि हे हॉटेल आहे. ते बंद होतं आज आम्हाला, म्हणून इकडे नाश्ता करायला भेटला. आणि आता मी निघतोय पुढे आमच्या वाटेला, आमच्या मार्गावरती निघतोय. आता कुठे? थेट पंढरपुरात भेटू आपण.
पंढरपूर.
चला बघूया आता इकडे काय काय चाललेलं आहे ते.
युट्यूबला बघा का.
अनिल, ते बघ शेंडे घालू का शेंडे?
आय शपथ, वा,
खिडकीतून गेलेले आहेत.
लोकांना दिसेल म्हणून ते पाठीमागणं आलेले आहेत आणि त्यांनी प्रपोज केलेला आहे. अशा खिडकी खोला, पूर्ण खोला खिडकी. ना ना, एकदा बोला I love you Asha.
I love you Asha.
हा, जोरात बोला परत एकदा.
I love you Asha.
हा, व्हेरी गुड, मजा आली. हा.
हात लाव, हात लाव, हात लाव ना.
बोल ना, I love you.
हा, बोला.
I love you.
जा त्यांना.
कोणी बाकी सांगेल ना.
इथं परत घे. बजाव टाळी. चला.
असा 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 घे वहिनी, असा घे.
चला या,
ए वहिनी थांब, असा घे.
करा आता प्रपोज.
हा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आले, लाजला लाजला, बोला, लाजला लाजला. रेडी, चला
I love you Manda.
बोला. अरे देवा, चला.
बरोबर. ए बाजू होते, चल.
I love you Manda.
ओ, प्रेम बघून त्यांनी दरवाजा खोललेला आहे. नाही, डोक्यान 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 डोक्यान. हा, अरे दर्द मर्द गाणी लागता आणि आता आम्ही सांगतो तो नको नको.
मला सांगताना तू नाही.
आला, चला.
जा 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 तिकडे कविता वाट बघ.
हा, मग असू दे, असू दे. बोला एकदा परत, काय बोलाल आता? तुम्हाला बोलायचं माहित नाही ना? माहित. चला बाबा बाबा.
तू घाबरू नको, आपण माझा कलाकार आहोत.
हा, नाही नाही, माझं ऐका ना ना ना, 2 मिनिटं, 2 मिनिट.
तुझं काय माझे शब्द मी वापरतो.
काहीतरी नवीन
लोकांना
नवीन पाहिजे मला, काहीतरी नवीन, कारण तुम्ही कलाकार आहात.
नवीन. हा, मग कलाकार नवीनच आपण कोणी सांगून थोडं करणार आहोत.
हा, चालेल, चला.
आपण लोकांना सांगणार आपण कलाकार.
हो, चला.
हे तर ना गुलाबाचा फुल, तुझ्यावर माझा लय प्रेम आहे.
टाळ्या. अरे वा, चला
करणार म्हणजे का आपण कलाकार आहोत.
चला आता दहिसरचे बाबा इकडे या लवकर आता. महादेव नाना, तुम्हाला एक अजून सांगायचंय, आपल्या नवीन जोडप्याला पण सांगा, आपल्या बस मधल्या सांगा लवकर. चला लवकर, चला लवकर. तुम्ही कार्यक्रमाची जबाबदारी घेतली ना, कार्यक्रम पूर्ण करा.
नको सोयर सोय.
असू द्या, सोयऱ्या असू द्या, काहीतरी शिका जरा, शिका मग.
या घ्या
या या, तुम्ही पण या
दादा, तर पाहिजेच ना.
या. थांबा एक मिनिट थांबा. हा हा, बर घ्या बा. बोला बोला बोला. तर जस्ट आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत नदीकडे. युवांश, सगळ्यांना आवाज येत असेल तू तर तुम्हाला दाखवतो मी नदी.
चला.
चला, ही आहे नदी इकडे मस्तपैकी. चला तिथे जाऊन बघूया आपण. तर आता आमच्या काही महिला गेलेल्या आहेत तिकडे.
मम्मी केस नको.
हाय. युवांश, ए युवांश.
वरती घे ना. जय जय जय. भरपूर रांग इकडे पण लय बोललो आम्ही.
तिथं मुख दर्शन
आणि आता रिटर्न फिरतोय परत आम्ही मुखदर्शन घ्यायला जातोय. चला तर आता आम्ही मुखदर्शनाच्या इथे आलेलो आहोत. जायचं का? इथं मम्मीने आणि आईने मॅचिंग केलेली आहे. इकडे बघा दोघी जणी. हाय आई, मम्मी, इथे दोघी मॅचिंग केले. चला.
त्याला जरा गुरु म्हणून
त्याला दिल का?
नसतो ना कपडे, त्याला तेच कपडे घालायचे. आता आम्ही पण तेच घेतले.
पप्पा, पाण्यात जाऊन आलो तो. पाय बुरला, हात बुरला.
आंघोळ नाही केली, रस्सी नाही केली तर पोरी काय करतील?
माऊली माऊली.
माऊलीला मस्त जरा इकडे इकडे लावा जरा इथं असा. हा, असा. गंध लावा ना हो, गंध लावून लावा ना हो.
बघू. बघू. माऊली बघू माऊली.
माऊलीला चांगलं लावा.
ए विठ्ठला, ए विठ्ठला, ए विठ्ठला.
अरे नाही रे बाबा, आम्ही गेलतो तिकडे लाईनीला बघायला, मग रिक्षा डबल फिरवली. फुल गर्दी आहे.
छान दिसते.
पैसे पाण्याच्या बाटल्या.
लाव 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 लाव, चल लाव.
बाबा लाव हे पांडुरंगा. ए टिकलेलं होतं ना, राहू दे हे बुवा.
तेव्हा असतं बघ कसं. कशा दिसते बाबू? छान दिसते, छान छान दिसते, छान. मध्ये घ्या.
पिक्चरच झाला.
कशा दिसते? छान दिसते.
ए मोठे ये रे.
ए आई लाव.
छान दिसते.
क्युटी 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 क्युटी. कितीला आहे?
150ला बघ.
आता आवाज येईल मग तुला समजत आता आणू चुकली. तर इकडे हर्षदच्या बर्थडेचा केक आलेला आहे. आता जाऊया आपण बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर आता मी बर्थडे सेलिब्रेशन करतो, बघू चला कसं काय बर्थडे सेलिब्रेशन करायचं, कोण कोण आहे आणि आज जेवणामध्ये काय बनवलंय ते.
बाबा ये इकडे. बाबा इकडे केक कापायला.
अय घे. थांब चिमू, थांब.
त्याला दिला ना सगळं होऊन सुद्धा बुक केलेला आहे. मला माहित आहे. असं त्याला प्रवचन करा त्याचं. दिला होता.
नाही, असंच आहे. पण हे इथे प्रॉब्लेम होतो, पहिला जमत नाही. हे अशीच असते ना शेवटी.
ओवला एकदा आता ओवला. चला.
बरोबर दिसतात ना?
हो, एक नंबर दिसता तुम्ही सगळी. अजून मेंबर कमी आहेत का याच्यात? अजून कमी कोण आहे?
काय तुझा ये बघ.
बाजू हा.
तू माझी ना ना ते एकटीचा स्पेशल, एकटीचा स्पेशल.
राजा.
गिरनारला तर 1.75 लाख रुपये खर्च केला. असं नव्हतं गेला काय आम्ही?
फक्त यांचा 2 4 होऊन दे.
ना सगळं त्या कामात
हा, इकडे बघा.
ए, इकडे बघा, ए भाग्यश्री, इकडे बघा.
आयला तर त्यांचंच पैसे होतो, तुम्ही टाकता तिथं ना बघ.
हे दोन पैसे टाका.
पैसे किती टाकता सांग रे मला.
त्याला पैसे किती दिसतील ना आपल्याला व्हिडिओ मध्ये माझ्या.
ते उचललं ना ते.
नाव उचललं. हे चंद्रवरून तुम्ही पैसे नाही टाकलंस?
नाही, मी नाही.
मग टाक ना मा.
टाक पैसे टाक.
टाक, वहिनी तू, वहिनी तुम्ही ओवायला का तुम्ही गांधी दिली का? अरे याला घे ना. ए, 2000 नको. ए नाही, हर्षद चालेल का?
सगळे आयडिया माहित आहे.
2000 दाखव.
नारायण स्टेट बँकेत चालतात. स्टेट बँकेत. तो सगळ्या बँका पालत्या घालून त्याला माहित आहे.
भैया इकडे.
साबण लावली का? साबण लावली?
नाही तुझा.
हो, कर नाही ते तेवढं कसं भागल?
T shirt, T shirt.
Chocolate आहे.
T shirt, T shirt.
हा मग ठीक आहे.
हा रा रा.
तुला ना बसला तर मला सांग.
ए, दुकानाची आणल्या का सोमवारच्या बाजारचे आणून ठेवल्या?
थांब ये थांब. आईचं आईचं कर, आईचं कर.
नाही नाही सुटत, नाही सुटत, नाही सुटत.
घाल खिशात.
जा आता तुझा.
आता तुमच्या दोघांचं.
हा चंद्रवंदा इकडे, हा इकडे राहा, ये बाजूला. चला.
पंखा लाव ना बरं, पंखा लाव ना.
नाही, मग इथं पंखाच आहे ना ह्यो. तो. हा.
थांबा थांबा करे सांग. आता दिसले मला.
चला चला आता. चला या.
हम्म.
चला कामा चला.
तो आहे पण ना, ह्यो पण मस्त.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Harshad. Happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
असं दाखवायचं आपण दिल्या. या फोटो काय या इकडे.
ए, या रे इकडं.
आलो दा.
या बुवा, ये रे.
अरे मोदीची नोट दिली. अरे मग मी दिसलो पाहिजे तू इथं राव.
खाली ले ना.
युवंश काय खातोय? युवंश काय खातो? युवंश, वाव, कसं लागतोय? Yummy yummy yummy. Wow wow. Anu Anu इकडं बघ.
हे आजचं जेवण आमचं.
तर आता इकडे सगळेजण जेवायला बसले. आज काय स्पेशल? हा, पापड धरा, कोणी गुलाबजामुन धरा.
आणि गुलाबजाम धरा ना, नको. काही पण शूटिंग नको.
का आज पण, आज काही पण शूटिंग नको. मी आणि कॅमेरा ठेवी.
एक रुपया दे ना काही ना आणि ते यादे करा फुला द्या ना पत्ते द्या ना या हातान द्या ना हात धरा का.
चला जेवून घेऊया. सो गाईज, अशा प्रकारे आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि आजचा दिवस आहे खूप एन्जॉयमध्ये आमचा गेलेला आहे आणि खूप मस्ती केली, धमाल केली सगळ्यांनी, तुम्ही बघितलंच आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच उद्याचा आमचा शेवटचा दिवस आहे तोही बघायला विसरू नका. आणि जर आत्तापर्यंत कोणी जर लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा. बेल आयकॉनला दाबा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत जातील. तर आता चला, आम्ही खूप उशीर झालेला आहे आणि आता आम्ही करतो आराम. भेटू उद्या सकाळी परत एकदा, तोपर्यंत बाय.